ठळक घडामोडी.
नमस्कार, मी भक्ती सोनटक्के. ऐकूयात काही ठळक घडामोडी. दोन हजार तीसपर्यंत आर्थिक सहकार्य कार्यक्रमावर भारत आणि रशियामध्ये आज सहमती झाल्याची माहिती प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिली. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यासोबत नवी दिल्लीत द्विपक्षीय चर्चा झाल्यावर संयुक्त निवेदनात ते बोलत होते. यावेळी दोन्ही देशांमध्ये आरोग्य, वैद्यकीय शिक्षण, अन्न आणि ग्राहक सुरक्षा, कौशल्य विकास, क्रीडा यासह विविध क्षेत्रांमध्ये सामंजस्य करार झाले. भारतीय रिझर्व्ह बँकेनं रेपो दरामध्ये पाव टक्का कपात केली आहे. यामुळे आता नवीन रेपो दर सव्वा पाच टक्के झाला आहे. गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आज ही घोषणा केली. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर आंबा घाटात आज पहाटे खासगी बस खोल दरीत कोसळून झालेल्या अपघातात सदतीस जण जखमी झाले आहेत. त्यातल्या आठ जणांची प्रकृती गंभीर आहे. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मागेल त्याला सौर कृषीपंप या योजनेत राज्यानं केलेल्या विश्वविक्रमाचं प्रमाणपत्र देण्याचा कार्यक्रम आज छत्रपती संभाजीनगर इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झाला. गिनीज बुकच्या प्रतिनिधींनी हे प्रमाणपत्र देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केलं. महावितरणनं एकाच महिन्यात पंचेचाळीस हजार नऊशे अकरा सौर कृषी पंप स्थापन करण्याचा उच्चांक केला आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज चारशे सत्तेचाळीस अंकांची वाढ झाली आणि तो पंच्याऐंशी हजार सातशे बारा अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी देखील एकशे त्रेपन्न अंकांची वाढ नोंदवून सव्वीस हजार एकशे शहाऐंशी अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.